निसर्गाचं संवर्धन व्हावं या दृष्टीनं निर्मल ट्रेडर्स व शिवसेवा सामाजिक संस्था यांच्या वतीनं गटविकास अधिकारी प्रताप पाटील यांच्या उपस्थितीत गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना वृक्षांचं वाटप करण्यात आलं. निसर्गाचे जतन आणि संवर्धन व्हावे यासाठी गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर निर्मल ट्रेडर्स व शिवसेवा सामाजिक संस्थेच्या वतीनं गटविकास अधिकारी प्रताप पाटील यांच्या हस्ते नागरिकांना विष्णुकांता व शमीच्या वृक्षांचे वाटप करण्यात आले. गणेश उत्सवामध्ये या दोन वृक्षांना विशेष स्थान आहे. संस्थेच्या वतीनं 1000हून अधिक वृक्ष वाटण्याचा संकल्प असून गेल्या वर्षी देखील शिवसेवा सामाजिक संस्था व निर्मल ट्रेडर्स यांच्या वतीनं 1000हून अधिक वृक्षांचे नागरिकांना वाटप करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या प्रारंभी शिक्षक दिनानिमित्त उपस्थित शिक्षकांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना गटविकास अधिकारी प्रताप पाटील म्हणाले की निर्मल ट्रेडर्स व शिवसेवा सामाजिक संस्थेच्या वतीनं निसर्गाचे संवर्धन व्हावे या दृष्टीनं राबवण्यात येत असलेला हा उपक्रम अतिशय स्तुत्य असून इतर सामाजिक संस्थांनी देखील हा उपक्रम राबवणं गरजेचं आहे. यावेळी शिवसेवा सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते.
शिवसेवा सामाजिक संस्था आणि निर्मल ट्रेडर्सच्या संयुक्त विद्यमाने आज अतिशय स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आपण सस्टेनेबल डेव्हलपमेंट असा शब्द नेहमी ऐकत असतो, शाश्वत विकास. तो शाश्वत विकास या गोष्टींवर अवलंबून आहे. आज आपण झाडांचं वाटप करतोय आणि बऱ्याच ठिकाणी गिफ्ट्स देण्याऐवजी हे जे झाडांचं वाटप चालू असतं याचा खूप मोठा भविष्यात उपयोग आपल्याला सर्वांना होणार आहे. हे आपल्याला सर्वांना समजतं, पण ते कृतीत आणण्याचं काम आपण अशा पद्धतीने करत असतो. तर माझं शिवसेवा सामाजिक संस्था आणि निर्मल ट्रेडर्स यांना खूप खूप मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी असा उपक्रम घेतला आहे ज्याचा आपल्या पिढीला आणि पुढच्या भविष्याच्या पिढींना त्याचा नक्कीच उपयोग होणार आहे. तर मी पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देतो, पंचायत समिती कराडच्या तर्फे आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.